उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून नागरिकांच्या सोयीसाठी चालते फिरते जनसंपर्क कार्यालय साकारण्यात आलंय. गाडीतळ येथील Shivsena जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी Shivsena महानगर प्रमुख रवींद्र धंगेकर, शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे, प्रवक्ते अभिजित बोराटे, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख राजूभाई मुलाणी, उपशहर प्रमुख दत्ताभाऊ खवळे, विशाल मिरेकर, उपविभाग प्रमुख अनिल हावळे, शाखा प्रमुख कुणाल वाघ, अनिकेत सपकाळ, सुदर्शन कामठे आदींसह असंख्य शिवसैनिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. उपशहर प्रमुख दत्ताभाऊ खवळे यांनी सांगितले की उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या गाव तेथे शाखा या संकल्पनेतून हा उपक्रम सुरू करण्यात आला असून या शाखेच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजना सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवल्या जातील.
महानगरपालिकेच्या जे योजना असेल त्या योजनासाठी यांनी इथं ऑफिसला संपर्क साधून ज्या काही योजना असेल त्याचा लाभ घेता येईल.
शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी स्पष्ट केलंय की एकनाथ शिंदे हे सामान्यांचे नेतृत्व करत असून सरकार जनतेचे आहे. त्यामुळे Pune शहराच्या प्रत्येक भागात अशा जनसंपर्क कार्यालयाद्वारे नागरी उपक्रम राबवले जातील. गाडीतळ येथील Shivsena जनसंपर्क कार्यालयाला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद लाभत असून येथून थेट नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा विश्वास शिवसैनिकांनी व्यक्त केलाय.
रवींद्र धंगेकर, Shivsena शहर प्रमुख नानासाहेब भानगिरे त्यांनी काल संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलं. हे संपर्क कार्यालयाचं कारण असं की या ठिकाणी जे Maharashtra शासनचे जे सुविधा येतात त्या लोकांपाशी पोहोचवण्यासाठी जे एकनाथभाई शिंदे यांनी जे यांच्या माध्यमातून जे शिवसेनेचं राबवलेलं की गाव तिथं शाखा, ज्या ज्या ठिकाणी जे शिवसेनेचं शाखा आहे तिथं यांनी संपर्क कार्यालयाचं हे त्या नागरिकांना हे सांगितलं की आधार कार्ड, मतदान कार्ड, जे काही लाडक्या बहिणीची जे काही योजना असेल, अजून काही शासकीय ज्या योजना असेल त्याचा लाभ घेण्यासाठी ऑफिसला येऊन संपर्क साधा. ही संकल्पना माननीय Shivsena मुख्य नेते एकनाथ भाई शिंदे यांनी जे हे राबवलेले की Maharashtra शासनाचे जे योजना आहे त्या लोकांपाशी पोहोचावे.
गोफार्मली आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान, शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक, कमी जोखीम असलेला शाश्वत नफा. गोफार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश. स्मार्ट शेती साधनं, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि बाजारजोड सर्व एकाच छताखाली. आजच शामिल व्हा गोफार्मलीमध्ये, शाश्वत शेती समृद्ध भविष्यासाठी.